Lok Sabha निवडणुकीची मतदान प्रक्रिया संपत आली आहे. चार जून रोजी निकाल जाहीर होणार असून यंदा निकालाचं चित्र काय असेल याबाबत स्पष्ट सांगणं अवघड दिसतंय, कारण यावेळी ना कोणती लाट होती ना कोणता मुख्य मुद्दा सत्ताधारी पक्षाकडे होता. त्यामुळे या निकालाकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. विशेष म्हणजे या निकालावर महाराष्ट्राच्या राजकारणातील बऱ्याच गोष्टी अवलंबून असल्याचं दिसतंय. महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस जागांवरही मतदान पूर्ण झालं असून यंदा राज्यातील राजकीय स्थिती विलक्षण गुंतागुंतीची असल्यामुळे महाराष्ट्रातील निकाल नेमका कोणाच्या बाजूने जातो, कोणाचं राजकारण संपवतो, त्याचा फटका कोणाला बसतो आणि गेल्या दोन तीन वर्षांपासून राज्यात जे राजकारण घडलं त्याच्यावर या निकालाचा काय प्रभाव पडतो हे पाहणं उत्सुकतेचं ठरतंय. विशेष म्हणजे या निकालानंतर अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यापुढे कोणती परिस्थिती निर्माण होते या संदर्भात अनेक तर्कवितर्क बांधले जात आहेत. याच संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी आदिती. निकालासंदर्भात वेगवेगळे दावे प्रतिदावे होत असताना राजकीय विश्लेषक योगेंद्र यादव यांनी मोठा दावा केल्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात एक वेगळीच चर्चा सुरू झाल्याचं दिसतंय. योगेंद्र यादव यांनी महाराष्ट्रातील निवडणुकीच्या निकालाबाबत मत मांडलं. ते म्हणाले की महाराष्ट्रात एनडीएला कमीत कमी वीस जागांचं नुकसान होईल. तसेच चार जूनच्या निकालानंतर अजित पवार आणि एकनाथ शिंदे कुठेही दिसणार नाहीत असं विधान त्यांनी केलं. आता त्यांनी केलेलं हे विधान अर्थातच किती खरं ठरतं आणि किती खोटं हे निकालाच्या नंतरच स्पष्ट होईल. पण इथे त्यांनी एकनाथ शिंदे आणि अजितदादांचा केलेला उल्लेख अनेक प्रश्न निर्माण करणार आहे. महाराष्ट्रातील निवडणुकीदरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक मुद्दा उपस्थित केला आणि त्यावर अनेक आरोप प्रत्यारोप झाले. तो मुद्दा म्हणजे असली शिवसेना आणि राष्ट्रवादी कोणती? याच पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना मिळणाऱ्या सहानुभूतीत अधिकची भर पडलेली दिसून आली अशी चर्चा होती. ज्यावेळी पाचव्या टप्प्यात मुंबईतील मतदान पार पडलं त्यावेळी एकंदरीत राज्याचा आढावा लक्षात घेतला तर या निवडणुकीत शिंदे कुठे ना कुठे पिछाडीवर असल्याची चर्चा होती. आता गेल्या निवडणुकीत एनडीएला एकूण बेचाळीस जागा मिळाल्या होत्या. मात्र या निवडणुकीत एनडीएनं बावीस पेक्षा जास्त जागा मिळणार असल्याचा अंदाज काही राजकीय विश्लेषक व्यक्त करत आहेत. यामध्ये एनडीएचं ज्या वीस जागांवर नुकसान होताना दिसतंय त्यापैकी भाजपाचे नुकसान फक्त पाच जागांवर तर तब्बल पंधरा जागांवर मित्र पक्षाचे नुकसान होऊ शकते असं बोललं जाते. अर्थात यामध्ये एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार येतात. जर असं झालं तर शिंदे आणि अजित पवार यांची राजकीय परिस्थिती अत्यंत प्रतिकूल होऊ शकते अशीही चर्चा आहे. यातला आणखीन एक पैलू लक्षात घेण्यासारखा आहे, तो म्हणजे देशात भाजपा आणि एनडीएची यंदाच्या लोकसभा निवडणुकीत पिछेहाट होईल असा काहींचा असलेला अंदाज खरा ठरला तर या निवडणुकीत एनडीएला तब्बल नव्वद ते शंभर जागांचा फटका बसू शकतो, तर भाजपाला जवळपास सत्तर जागांचा फटका यंदा बसू शकतो असाही अंदाज असल्याचं बोललं जात आहे. म्हणजेच या निवडणुकीत भाजपाचा जागा तीनशे तीन वरून थेट दोनशे तेहतीस वर येऊ शकते असं ऐकायला मिळतं. आता जर केंद्रात अशी स्थिती निर्माण झाली तर राज्याच्या राजकारणात डाव हरलेले मित्रपक्ष कुठे असतील याबद्दल अनेक ठिकाणी चर्चा होते. आता खरंच असं होऊ शकतं का? आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.